दरम्यान एक मोठी बातमी जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भातील आहे. घरात गुप्त पोलीस घुसलेत असा दावा जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे आणि पोलीस नजर ठेवत असल्यानं आव्हाड संतापले आहेत असं कळतंय. पत्रकार परिषद सुरू असताना देखील
ते नाही
कुठे?
पोलिसांच्या वॉच सुरू असल्याचं
अचानक पोलीस स्टेशनला वसईला
हा,
आव्हाडांचं म्हणणं आहे.
पोलीस स्टेशन दिलं सर.
तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो. हम्म.
तुम्ही कशी घालाल?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली.
नाही,
मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार.
जसे पत्रकार
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझे चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
नाही, ते बोलले पत्रकार परिषद
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही त्यांचं, फक्त ते रेकॉर्डिंग होतं.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त काय पत्रकार परिषद तुम्ही काय मत मांडलं तेवढं.
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं.
हम्म.
काय लावलं म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट की नाही.
काय नाही.
मी तुमच्या घरी येऊ न विचारता चहा बाजार काय काय पद्धती आहे?
दरम्यान आपण बघितलं, पोलीस नजर ठेवत असल्यानं आव्हाड संतापलेले आहेत. घरात गुप्त पोलीस घुसल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरा म्हणजे घरामध्ये पकडला जातो. म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही? म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता. पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती. हे तर आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिला नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, ते तुमच्याच नजरेसमोर. मला तर माहित पण नव्हतं, माझ्या लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला मला वरिष्ठांनी सांगितलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार? हे प्रकरण स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं, तो गेला होता, सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची म्हणून मी जास्त काय त्याच्यात जाऊ दे.